एकदा ना एक माणूस टकला असतो. मग त्याच्या बायकोला वाटायचं की आता ह्या टकल्या माणसाच्या डोक्यावर केसाचा टोप बसवला पाहिजे म्हणून. तिला पण खूप असं म्हणजे एम्बॅरेसिंग व्हायचं असं. मग एकदा दोघंजण ठरवतात की आपण आता काय करू, डॉक्टरकडे जाऊ आणि केसाचा टोप बसवून घेऊ. मग दोघंजण डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरकडे गेल्यावर म्हणतात की आता आम्हाला केसाचा टोप बसवा, किती खर्च येईल म्हणतात. मग तो नवरा असा चेकअप वगैरे करते, डॉक्टर आहेत ना ते सगळे चेकअप करून बघतात नवऱ्याचं आणि म्हणतो सव्वा दोन लाख रुपये खर्च येईल म्हणतो. मग नवरा शॉक होतो, बायको पण शॉक होते, अरे सव्वा दोन लाख रुपये, अहो सव्वा दोन लाखात तर दोन तोळ्याचा हिचा नेकलेस येईल. नवरा असं बोलून जातो सहजगत्या. मग ती म्हणते की हां बरोबर आहे डॉक्टर म्हणते, अं, मला नेकलेस येईल सव्वा दोन, अहो तुम्ही एक काम करा, ही केसाचा टोप राहू दे, तुम्ही मला नेकलेसच घेऊन द्या. हा चालतंय म्हणतो, हा बोलत बोलत सहज बोलून गेला चालतंय म्हणून. असं म्हणलं की मग आता हा मग चला चला मग दोघं उठून जायला लागतात. आता नेकलेस करायचं पक्क झालं मग. आणि मग ते डॉक्टर म्हणते हा मग केसाचं काय हो, टोपाचं काय करायचं? ती बायको म्हणते ते राहू द्या तुमच्याकडेच टोप म्हणते, मी जर मला दोन लाखाचा जर दोन तोळ्याचा जर नेकलेस मिळाला तर मी राहीन टकल्यासोबत म्हणते.